अ, नमस्कार, माझं नाव श्याम चिंचमलातपुरे. मी आदिवासी विकास निरीक्षक असून अ, वाडा तालुक्याचं कामकाज बघतोय. अ, धरती आबा जनजातीय अभियान अंतर्गत वाडा तालुक्यामध्ये अ, महसूल कार्यालय, प्रकल्प कार्यालय जव्हार, अ, ग्रामविकास आणि इतर असे सतरा डिपार्टमेंट एकत्र येऊन आदिवासी समाजाकरिता वेगवेगळ्या दाखल्यांचं वाटप आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जातीचा दाखला असेल, रेशन कार्ड असेल, जॉब कार्ड असेल, पी एम किसान क्रेडिट कार्ड असेल, त्यानंतर अ, रेशन कार्ड आहेत आणि इतर जी तत्सम डॉक्युमेंट्स आहेत ती इथे उपलब्ध करून देण्यात येत आहे. आणि या माध्यमातून अ, गावापर्यंत जे काही वंचित घटक राहिलेला आहे तो घटक या याच्यामधून कव्हर करण्याचा भारत सरकार मंत्रालय अ, प्रयत्न करत आहे. आदिवासी विकास विभागासोबतच इतर सतरा मंत्रालय आहेत आणि त्या माध्यमातून पंचवीस योजना आदिवासी घटकांपर्यंत पोहोचवण्याचा या माध्यमातून मानस आहे. जो आदिवासी घटक याच्यामध्ये वंचित राहिलेला आहे त्या लोकांना या याच्यामधून वेगवेगळ्या योजनांचा लाभ होणार आहे.